तर चला आता सायंकाळचे पाच वाजलेले आहेत, तुम्हाला दाखवतो आमच्या शेतीमध्ये काय काय लावलं होतं काय काय नाही. तर बघ, ए थांब जरा. तर आमचा डॉगी पाळलेला मस्तपैकी, त्याला सकाळी बांधून ठेवतो आम्ही, रात्रीला सोडतो त्याला. हे बघा, काय रे, काय झालं, काय झालं? हे बघा त्याची मस्तीत येतो, बोलतो मला सोडा, पण त्याचा अजून वेळ झालेला नाही सोडायचा. हे बघा मस्तपैकी बगीचा केला इकडं. आणि इकडे असं हे दादाचं घरकाम चालू आहे, मोठ्या दादाचं, म्हणजे अजून अर्ध आहे पण अजून काम करायचं बाकी आहे. तर अशा प्रकारे आमची शेती आहे या साईडला. तर आता इथून बघा, इथं बगीचा आहे पूर्ण असं बघा, हे कढीपत्ता लावला आहे आणि ह्या पेरूचं झाड आहे, ही नारळाची आहे, ही आंब्याची आहे. आणि इकडे लावलं आहे आम्ही डाळिंब म्हणजे अनार. हे बघा अनारची बाग आहे, ती अजून काही पकडलेली नाही आहे, पण पकडायची आता पुढच्या उन्हाळ्यामध्ये. तर आता ही आणली आत्ता दादानी आणि पप्पांनी तूर कापून. तूर म्हणजे आपली जी आहे ना वरणाची डाळ, ती आहे. हे बघा गावठी, चवीला एक नंबर असते. आणि हे जो काढलाय कचरा दिसतोय तुम्हाला, तर ते मक्की काढलाय. हे बघा हे इथं पूर्ण अशी डाळिंबाची बाग आहे. आणि इकडे आमचं पॅकिंग शेड आहे, जेणेकरून तिथं कांदा, मकई किंवा गुरं जे आपण नाईटला बांधू शकतो, जेणेकरून तिथं सेफ्टी राहील. आता कसं प्रत्येक ठिकाणी सातारा, कोल्हापूर, कराड, बीड ह्या साईडला कसं ते जनजनावर आलं आहे, बिबट्या, चित्त्या. हे बघा या साईडला असं मस्तपैकी शेड केलेलं आहे. हे बघा इथं गाई बांधलेल्या आहे आतमध्ये. हे बघा इथून कडी अशी पॅक आहे, जेणेकरून यांना काही त्रास व्हायला नको. हे बघा आमच्या गायीने आत्ता चार दिवस अगोदरच बच्चा दिला आहे मस्तपैकी. हे तिचं आधीचं वासरू आहे आणि हे आत्ता आत्ता देश दिलेलं आहे बच्चा चार दिवस अगोदर. आम्ही तिचं आता सुद्धा खिरूस खातो. ए झिंगी चिक झिंगी चिक झिंगी, ओ ओ मस्ती करतोय बघा तो, मस्ती करतोय, मस्ती करतोय. हे बघा, बघा छान आहे, मस्त बच्चू दिलाय. सर्व ब्लॅक आहे, फक्त त्याच्या कंपाळावर ना एक पांढरा टिक्का आहे बघा, ते बघा. ऐ हे बघा, अशा तऱ्हेने असं पूर्ण पॅकिंग शेड केलेलं आहे. आणि हे बघा मस्त बच्चू दिले. अजून सध्या दूध तर काय खायला नाही आहे, पण सध्या चालू आहे तिचं.
म्हणजे ते अजून दूध वगैरे काय देत नाही, ते कच्चं दूध असतं ना सकाळी पहिले चार पाच दिवस असतं, त्याचं गावाकडं त्याला बोलतात खिरूज बोलतात, पाटोळी बोलतात. आपण जे सिटीत घेतो ना पाच दहा वीस रुपयाचं ते गोड वगैरे बनवून खातो, तसं ते अजून सध्या तिथं चाललेलं आहे. आता एक दोन तीन दिवसानंतर चारा वगैरे व्यवस्थित खाल्ल्यानंतर मग तिचं ते पचन वगैरे होऊन मग व्यवस्थित दूध यायला चालू होईल, म्हणजे जेणेकरून एक दहा लिटर एका वेळेस दूध देईल गाय, म्हणजे घरचं दूध वगैरे होईल. तर अशा तऱ्हेने आमची बाग वगैरे आहे या साईडला. आणि इथून बघा असं पूर्ण असं रोडटच जमीन आहे आमची, हे बघा. तर ह्या साईडला ही पूर्ण बाग आहे अशी डाळिंबाची इथून तिथून, हे बघा इकडे दिसतंय. आणि इकडं आम्हाला लावायची आता भेंडी, वांग, मिरची आणि फ्लावर. हे बघा या साईडला पूर्ण तयार केलेलं आहे, हे बघा इकडून. आणि आम्ही इथं टाकलेलं आहे आता गहू, जो आपण डिमार्टमध्ये पन्नास छप्पन रुपये किलोने गहू घेतो ना, तो गहू इथं आपण टाकलेला आहे घरी खाण्यासाठी, म्हणजे जेणेकरून वर्षभर आपल्याला कुठं विकत घ्यायची गरज नाही आहेत असं. हे बघा हा हे झाड दिसतंय, इथून रस्ता गेलेला आहे, मेन रस्ता, गव्हर्नमेंट रस्ता आहे. आणि ह्या साईडला चारा टाकायचा आहे, कारण की आता घ्यायच्या आहेत म्हशी, त्यामुळे आता हे शेत पूर्ण रेडी केलेलं आहे. हे बघा इथं एक आंब्याचं झाड आहे कलमीचं, तर इथं चारा वगैरे टाकून आम्ही म्हशी वगैरे घ्यायचा प्लॅन चाललेला आहे गावा साईडला. तर चला सायंकाळचे सहा वाजलेत, आता दूध काढायची वेळ झाली आहे. तर गाईसाठी मी खुरा घेतला आहे. बाजरी असते ना, आपण बाजरीची भाकरी वगैरे खातो, त्या बाजरीचे मस्त अशा घुगऱ्या शिजवायच्या आणि गाईला खाऊ द्यायच्या, त्यामुळे गाईला दूध वगैरे चांगलं उतरतं. तर चला मस्तपैकी बच्चे पण तिथं बघते, गाय पण बघते, इथं दूध काढण्यात चाललेलं आहे.
थंडा कर, चहा करून थंडा करून घ्यावा लागतो, नंतर दूध टाकावा लागतो, परत आणि थोडं गरम करावं लागतं.